नमस्कार मित्रांनो, आणखी एक क्राईम स्टोरी घेऊन तुमच्या समोर आलेले. हे जे क्राईम स्टोरी आहे हे मी तुम्हाला सांगितल्यावर तुम्हाला वाटणार एक स्टोरी बनावट, पण नाही मित्रांनो, खरी खरी घडलेली क्राईम स्टोरी आहे, ती दिल्लीमध्ये घडलेली. काजल नावाची मुलगी, माझ्या व्हिडिओमध्ये सारखं सारखं डबल नाव येत असेल तर असं समजू नका, हे काल्पनिक आहे. अशी घडलेली काल्पनिक लोक आहेत आणि अशी घडलेली घटना आहे. ब्रिजेश, काजल आणि तिचा नवरा ब्रिजेश, श्री राणी आणि त्याचा नवरा शुभम आणि आरती आणि त्याचा नवरा सुद्धा शुभम, असे दोन नावं डबल नावं आहेत. तुम्हाला विश्वास करायचा करा ना, ती स्टोरी मी सुरुवात करतो. काजलच्या लग्नाला पाच वर्ष झाले होते आणि त्याचा सुखात संसार होता. जो ब्रिजेश आहे आयुष्य एन्जॉय करणारा माणूस होता, म्हणजे कसं टप्प्याटप्प्याने चालणारा. म्हणजे लग्न झालं, लग्नासाठी तो लोन घेतलं होतं बँकेकडनं, ते फेडायचा आणि हळूहळू एन्जॉय करणार. म्हणजे त्याला पाच वर्ष पोरगा नाही झालं म्हणजे तो हनीमूनला गेला तर त्यांनी लवकर त्याला पोरगा पाहिजे नव्हतं, ते सगळं एन्जॉय एन्जॉय करून. आणि राणी आणि शुभम हे जे आहेत यांच्या लग्नात तीन वर्ष झाले होते आणि तिघं मित्र आहेत, तर डबल शुभम आणि ब्रिजेश हे मित्र आहेत. आणि आरती आणि शुभमचे जे दोन शेवटचे जोडे आहेत ते वयाने जरा छोटे आहेत. ह्यांचं देखील लग्न एक दिवस अगोदर झालेलं होतं. म्हणजे काजल आणि ब्रिजेशला कुठे फिरायला घेऊन चाल म्हणत होती काजल. वर्ष झाले होते, दोन वर्ष झाले काजल कुठे फिरायला गेली नव्हती. पण ब्रिजेश म्हणला आपण जरा तू वेळ काढ, आपण चांगलंच फिरायला जाऊ, तू जरा. तेव्हा तिला कळलं दुसरा शुभम आहे, त्याचं लग्न होणार आहे आणि त्याचं लग्न झाल्याच्या नंतर आपण कुठं कुठं फिरायला जाणार. हे कळल्याच्या नंतर ती एकदम खाल्ली आणि तिचं लग्न झालं दुसरं शुभमचं. आणि ब्रिजेश, शुभम, राणी हे सगळं हनीमूनला गेले, म्हणजे मित्रासोबत, म्हणजे त्यांचा हनीमून. असं नाही फोर व्हीलर मध्ये गेले, एकच गाडीमध्ये. लग्न झालेले शुभम आणि आरती आहेत ते त्यांना सगळ्यात शेवटी बसवलं आणि तिथे त्यांचा कार्यक्रम चालू झाला. म्हणजे किसिंग, सोडासोडी असंच करता त्यांनी टप्प्याटप्प्याने काश्मीरच्या तिकडं जायचं ठरवलं फातिमा नगरला. आणि जाताना त्यांनी टप्प्याटप्प्याने गाडी चालवली. म्हणजे ब्रिजेश आणि शुभम काजल आहे, ब्रिजेश आणि काजल पहिले समोर बसले आणि गाडी चालवणार, नंतर आणि शुभम नंतर हे पहिले पुढे आले, नंतर हे दोघं मागे जाणार, राणी आणि शुभम. म्हणजे त्यांचं आरती आणि शुभम यांचं बघून आग लागली यांच्या अंगाला आणि यांचं सुद्धा चालू झालं बाहेरच्या सीटावर. नंतर काजल आणि ब्रिजेश ते सुद्धा नंतर गेले आणि यांचा सुद्धा कार्यक्रम चालू झाला सोळा सोळी आणि किशिंगचं. असं करता करता फातिमा नगर जम्मू इथं पोहोचले ते लोक. आणि तिथं त्यांचा रिसॉर्ट म्हणजे कमरा बुक केला मोठा सगळ्यांसाठी, तिघांसाठी तीन तीन. आणि तिथं त्यांचं कमऱ्यामध्येच हनीमून चालू झालं. हनीमूनच्या एक दिवस झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी फिरायला निघाले. भरपूर ठिकाणी हिरलं बिरलं, स्केट रायटिंग केली ते बर्फावर असं करण्यासाठी. आणि एक दिवस ते दारू बिरू पिले. दोन दिवस झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी त्यांनी एक गेम खेळायचा ठरवला. एक बॉटल असती, असं गोल जण बसतात तिथं ते बॉटल फिरवायची असते. सगळ्यांची सहमती झाली आणि त्या गेममध्ये ज्याच्याकडे ती बॉटलचं ढाकण वळल, ज्याला देश टास्क सांगन ते ते पूर्ण करायचं.
पण ह्या जे ब्रिजेश आणि तो दोन शुभम आहेत ह्यांची जे प्लॅन होता हा भलताच होता, तुम्ही विश्वास नाही करू शकणार. सुरुवात झाली हळूहळू बाटली फिरून. मग पहिल्या शुभमच्या राणीचा नव आरतीचा नवरा आहे, नवीन लग्न झालेलं, त्याच्याकडे बाटली झाली, त्याला काहीतरी डान्स करायला लावलं, मग असं डान्स करायला लावलं. मग ब्रिजेशकडे आलं, ब्रिजेशला गाणं गायला लावलं, आरतीकडे आलं, आरतीला तू आपल्या नवऱ्याचं उखाणा घे, असं करता करता तीन चार वेळा झाल्याच्या नंतर तो दुसरा शुभम आहे तो बाटली फिरवतो आणि बाटली फिरता फिरता काजलकडं जातो. काजलला सांगते तुझा मला ब्लाऊज पाहिजे. काजल शॉक होती आणि आपल्या नवरा ब्रिजेश कधी देईल, नवरा असतो तर देऊन टाक. काजल पण आता काय बोलत नाही, आपलं टॉप जे काढून देते, कारण एक पैजमध्ये त्यांनी त्यांनी दारू देखील पाजली, कारण एक पैज आली होती त्यामध्ये बायकांना दारू पाजलं होतं, म्हणजे थोडं थोडं करून. मग ते दारूच्या नशेमध्ये त्यांनी दारू पिली होती. मग तिने पण काजल जी आहे तिने विचार नाही केलं, आपला ब्रा काढून टाकला आणि देऊन टाकला. तर ब्रा काढल्यामुळं त्या आतमधलं ते तिचे ते दिसा लागलं पूर्ण, म्हणजे टी शर्ट घातला होता, टी शर्टाच्या आतमधनं काढून दिला, पण ते एकदम ढिल्लं पडलं आणि ते तिघ्या पुरुषांना अंगामध्ये आग लागली आणि आगीमध्ये त्यांचं ते हत्यार आहे ते टाईट झालं. परत बाटली फिरवली, बाटली फिरवल्याच्या नंतर तो लग्न झालेला शुभम आहे त्याच्याकडे फिरलं, त्याला शर्ट काढायला लावलं. असं करता करता तिघा बाय असे करता करता हळू हळूहळू सगळ्यांचे कपडे काढायला लावले ह्यांनी. हे सगळं प्लॅन पुरुषांचा होता. ब्रिजेश, दुसरा शुभम, पहिला शुभम यांचा सगळ्यांचा प्लॅन होता. ह्यांचे सगळे कपडे घालायच्या नंतर बायका होत्या त्या अर्ध्या कपड्यांवर आल्या. जे काही कारांचा ब्रा होता, काही कारांचा टी शर्ट होतं, काही कारांचे कपडे काढले होते. आणि हळूहळू मध्ये ते एक टास्क यायचा, त्या टास्क मध्ये ते लोक सगळ्यांना दारू पाजायचे एक एक पॅक. त्यामुळे सगळे ते दारूच्या नशेत होते, नवरे फक्त अर्ध्या दारूच्या नशेत होते, बायका फुल टल्ली दारू पाजवायचा हा कार्यक्रम चालू होता. ब्रिजेश पहिला शुभम, दुसरा शुभम हे अंडरपॅन्टवर आले आपल्या टास्कमुळं. आणि शेवटी जे व्हायचं नव्हतं ते झालं. तिसरा टास्क फिरल्याच्या नंतर ते तिघही भोंगळं झाले आणि असं आडवं पालती मांडी घालून आपलं झाकवायचं हे नाटक करू लागले. आणि महिलांकडे आलं, जे त्यांच्याकडे जे उरलं होतं ते देखील कपडे काढायला लावले. तिथून पुढे खेळ चालू झाला. ब्रिजेशनी तो टॉस फिरवला, ते टॉस फिरून फिरून आरतीकडे वळाला. आरती टल्ली होती, आरतीला एक टास्क गेला की तू येऊन माझ्या मांडीवर बस. आरती टल्ली होती, आरतीला तरी पण कळत होतं काय चुकतंय. तेव्हा ती तिच्या नवऱ्याकडे बघितलं, शुभमकड, तिसरा शुभमकड, दुसरा शुभमकड. तर म्हणलं गेम आहे जा. ती बिंदास गेली आणि तिच्या मांडीवर जाऊन बस. आता तुम्ही विचार करा, नागड्या माणसाच्या मांडीवर बसल्यावर त्या माणसाच्या शरीरात काय हडकंप मचला असेल. ती राणी आहे ती देखील जरा ते बाय दोन बायका होत्या त्यांना देखील जरा जरा सिरियस वाटायला लागलं. पण पाटील तरी पण फिरल्याच्या नंतर तर दुसरा शुभम आहे, दुसऱ्या शुभमकडे वळली आणि त्याला एक टास्क दिलं की कुणी टास्क दिलं, पहिला शुभम आहे त्यानं टास्क दिलं की तू माझ्या बायकोवर किसिंग घे. आणि त्याने तिथं बघितलं आणि ती बायको तिची जी राणी आहे ती शॉक झाली. तरी पण ते गेम आहे तू घे ना. आणि ती नशेमध्ये होती ना, त्यांची किसिंग चालू झाली. आणि ह्याच्यामध्ये काजल आणि पहिला शुभम, काजल जाडी होती, तिचे चांगले मोठे मोठे होते हातपाय आणि ते बॉल बिल पण खूप मोठे होते, कारण ती पाच वर्ष झाली होती आणि ती खाऊन पिऊन जरा जाड बीड झाली होती. त्याच्यामध्ये काजल ती रेटायला आणि खेटायला आणि एक नंबर होती, ती शुभमला भेटली. ह्याच्यामध्ये कार्यक्रम चालू झाले. टास्क फिरल्याच्या नंतर हळूहळू हळू हे सगळं पुरुषांचा एक प्लॅन होता. हे सगळं एक दिवस एक रात्रीमध्ये झाल्याच्या नंतर त्यांना शुद्ध आली, म्हणजे हे आपल्या आपल्या कमरेमध्ये होते आणि बायकांना हे कळून चुकलं होतं की आपण जे केलेले चुकीचं आहे. पण नवरे म्हणले जाऊ द्या, सगळ्यांना समजून सांगितलं एक ठिकाणी. ते सगळं रात्री झाल्याच्या नंतर एक ठिकाणी बसले, ते चहा पिता पिता यांनी समजून सांगितलं, झालं ते विसरून जावा. पण परत दोन दिवसानंतर आता टास्क खेळण्यात आला आणि बायकांना चारा बनवण्यात आला, परत बायकांबरोबर झोपण्यात आलं, त्यांच्याबरोबर सेक्स झाला. ह्यांना आता बायकांना जे आहे बरं वाटायला लागलं, कुठं तर कुठं हे चांगलं वाटायला लागलं की सगळा प्रकार. हनीमून झाल्याच्या नंतर एक घरी आले, पण बायकांना हे सगळं सुख जे आहे भेटलं होतं दुसऱ्याकडे, त्याला चांगलं वाटायला लागलं. काजलनी अफेअर चालू केलं पहिला शुभम बरोबर. काजलचं अफेअर चालू झालं, काजलला खूप मजा लागली. आणि अचानकच ब्रिजेश जो आहे एक दिवस तो जे मरतो त्याचा अचानक ते बेडवर आहे काहीतरी होतं म्हणजे तो मरतो. ते मरल्याच्या नंतर काजल जे रडायचे नाटक करते, आपल्या मित्रांना फोन करते, मित्र सगळे येतात, मग मित्र पोलिसांना फोन करतात, ते पोस्टमार्टम केलं पाहिजे, म्हणजे ते मेला होता, त्याच्या शरीरावर काय मारले जखमा नव्हत्या काय नव्हतं. पोलिस ती डेड बॉडी नेली पोस्टमार्टम करायला. जाळच्या पहिले सगळे जातात पोस्टमार्टम करायला डेड बॉडी, तिला नेलं आणि काजल रडायचं नाटक चालू झालं. आणि आरतीचा अफेअर दुसऱ्या भलत्या आपल्या कॉलेजच्या बरोबर चालू झालं. राणीचा अफेअर तिच्या नात्यांमध्ये फक्त काजल आणि पहिला शुभम यांचा अफेअर चालू झालं. आणि हे कोण हे कोणाला माहित, ब्रिजेशला कळलं होतं, पण ब्रिजेश जो आहे त्याला समजून सांगितलं ते ते झालं ते चुकी होती, आता ते सगळं सोड. पण काजलला ते आवडलं होतं, आता बायकाला देखील आवडलं होतं. आता तिघांचे आता अफेअर होते. त्या पुरुषांनी जे सुरू केलं होतं आता कुठं तर कुठं ते बायका हे डिएंड करणार होत्या. त्या त्याचा शिकार बनला हा ब्रिजेश. ब्रिजेशचा पोस्टमार्टम मध्ये रिपोर्ट आला की त्याचा गळा दाबून जो आहे मर्डर झालाय, म्हणजे गळा दाबून त्याला मारून टाकण्यात आलेला आहे. आणि कुठं तो कुठं पोलिसवाल्यांना शंका आली की हा सगळ्या मर्डरमध्ये त्याची बायको किंवा तिचे मित्र जे आहेत संशयामध्ये आले पोलिसांना. ह्याचं कारण का, म्हणजे ब्रिजेशच्या आई वडील आहेत काही दिवसापासून ऑब्झर्व करत होते काजलचे वागणूक बदलले गेलेले आणि थोडेफार यांच्यामध्ये भांडणं होत होते. काजलची पहिले बाहेर जात नव्हती, आता ती सारखं बाहेर जायला लागली, फोनमध्ये बोलू लागली, आपल्या नवऱ्याबरोबर बोलताना ते कळत होतं त्या आई वडिलांना कोणासंग बोलते, पण ते बोलताना त्याला वाटत होतं की ते आमच्या आपल्या पोराबरोबर बोलायला लागले. पण आई वडिलांना संशय आला होता आणि त्यांनी सांगितलं होतं. हे सगळं झाल्याच्या नंतर चौकशी बसून पोलिसांनी विचारपूस केल्याच्या नंतर त्यांनी सांगितले की आम्हाला काय माहिती नाही, दरवाजा कोण चोर बीर काहीतरी केला असेल म्हणून घराची चौ चोरी बुरीनी चोरांनी बिरांनी यांना मारला असेल, काजलचं म्हणणं होतं ब्रिजेशला. आणि नंतर पोलीस आले, घरचं सगळं हे हे केलं आणि घरामध्ये सगळं चेक केल्याच्या नंतर घरचं काय चोरीला गेलं नव्हतं. पोलिसांनी आपलं डोकं लढवलं आणि तिघांना वेगवेगळं इन्व्हेस्ट केलं, म्हणजे एकेकांची चौकशी केली. एकेकांची एक रिपोर्ट आला, म्हणजे जे ते चौकशीमध्ये त्यांची चौकशी केली होती ते लिहून घेतात. त्यामध्ये त्यांनी वाचलं एकाचंही नीट जे आहे उडाउडीचे प्रश्न आहेत, एकाचंही नीट ते स्टेटमेंट नाहीये, असं काय म्हणून ह्यांना रिमांडमध्ये घेतलं. त्या रिमांडमध्ये बायकांचे अफेअर बाहेर पडले. पहिला शुभमने आपलं सांगितलं की आमचं दोघांचं लपडे, काजल माझं लपडं झाले. आणि हे लपडं कसं सुरू झालं, त्यांनी जम्मूला जी घडलेली घटना आहे ती सगळी सांगितली. ती सगळी सांगितल्याच्या नंतर ब्रिजेशला हळूहळू आम्ही तिथनं आलो. आमचं जे आरतीने मला कॉन्टॅक्ट केला, म्हणजे पहिल्या शुभमला कॉन्टॅक्ट केलं आणि आमचे अफेअर चालू झाले. तिने माझा पहिला शुभम असं म्हणला, झालं गेलेलं ती विसरले असं, पण नाही, तिला सगळं सुरू ठेवायचं होतं. पण हळूहळू लॉजमध्ये जावं लागला, लॉजमध्ये आम्ही जाऊ लागलो, तिथे आमचे संबंध वाढू लागले आणि ब्रिजेशला कुठं तर कुठं कळलं आणि त्यांच्या माझी भांडणं झाली आणि मी फोन करून काजलला सगळं सांगितलं. काजल आणि यांची देखील भांडणं लागली. काजलला आता ब्रिजेशचा त्रास व्हायला लागला, म्हणून तिला झोपीच त्या जेवणामध्ये तिने झोपेचं औषध टाकलं आणि रात्री ब्रिजेश गार झोपल्याच्या नंतर त्याचा त्यांनी गळा दाबला काजलनी, तर गळ्यामध्ये तो दाबल्यामुळे तो मेला. आणि ही सगळी घटना परत ते रडायचं नाटक, पोलिसांना बोलवा आणि पोस्टमॉर्टम, सगळं घटना. एक गेमनी तिघांचं आयुष्य बदलून टाकलं. काजल, पहिला शुभम, राणी आणि दुसरा पहिला दुसरा शुभम सगळे सुटलेले. पण काजल ही मर्डर केसमध्ये जेलमध्ये गेले, त्याला दहा वर्षाची शिक्षा भेटलेली. पण एक खेळ आहे त्या तीन पुरुषांना इतका महागात पडला की ज्यांना त्या बायकांना असा नाद लागला तुम्ही विश्वास नाही करू शकत. काजलचा अफेअर अफेअरमुळं तिने स्वतःचं स्वतःचं आयुष्य बर्बाद केलं. राणीचा घटस्फोट झाला. आरतीचं नुसतं लग्न झालं होतं, ते तिने सुद्धा सांगितलं माझं बाहेर लफडे, पण हे कळताच त्यांचा पण डिवोर्स झाला. आता तिघां मित्रांमधला एक ढगात गेला, दोन जणांचे डिवोर्स झाले, एकाचं नुसतंच लग्न झालं होतं आणि त्याचा पण डिवोर्स झाला. आरती आणि पहिल्या शोचा डिवोर्स झाला आणि ते आता वेगवेगळे झाले. अशी स्टोरी आता तुम्हाला वाटेल काल्पनिक स्टोरी आहे आणि मी जरा सांगताना जरा थांबलोय, जरा वाक्य इकडे तिकडे डगमगले असेल तर मी माफी मागतो. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, एवढंच.